नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर आता <clears throat> गुलछडीचे बाजारभाव आहेत किंवा जे निशिगंधाचे बाजारभाव आहेत, हे मार्केटमध्ये बाजारभाव मागच्या आठवड्यापासून चांगले वाढायला सुरुवात झाली आणि बाजारभावाच्या दरामध्ये चांगली सुधारणा शेतकऱ्यांना पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, <clears throat> मागचे दोन महिने जे गुलछडीचे बाजारभाव होते दिवाळीनंतर पूर्ण कोलॅप झाले ते पूर्ण बाजारभाव पडले होते. आणि जी क्लायमेट म्हणतो आपण, हवामान, हे तुमचं डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये प्रतिकूल असल्यामुळं शेवंत गुलछडीमध्ये जो फुटवा आहे त्या फुटवा निघण्यासाठी बऱ्याच वेळा प्रॉब्लेम झाला. त्यामध्ये मध्ये मध्यंतरी लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल, जो मिलीबगचा प्रादुर्भाव आहे, काही शेतकऱ्यांना मिलीबगचा भरपूर प्रादुर्भाव जाणवतोय. म्हणजे पहिलं जे गुलछडीमध्ये जे प्रॉब्लेम्स होते हे प्रॉब्लेम्स खूप कमी होते, अगदी शेणखतावर गुलछडी येत होत्या. पण चालूमध्ये पाहिलं तर रोगकिडींचा प्रादुर्भाव आहे, हा रोगकिडींचा प्रादुर्भाव जास्त वाढला, परिणामी त्याचा <clears throat> प्रोडक्शनवर परिणाम झाला. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करतात. प्रत्येक शेतकऱ्यांना फोनवर बोलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याला व्हॉट्सअपला <clears throat> reply देणं शक्य नाही. शेतकऱ्यांना आजच्या व्हिडिओमध्ये जी चर्चा करणार का बा गुलछडीचं जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन घटलं का, त्याच्या मागे काही कारण आहेत, <clears throat> त्यामध्ये काही उपाययोजना शेतकऱ्यांना करावे लागणार आहेत. मेजरली नक्की गुलछडीला जो प्रॉब्लेम्स आहेत हे प्रॉब्लेम नक्की काय होत आहेत, पाती खालच्या साईडने झुकते, त्याच्यावर काय सोल्युशन मिळवायचं, कोणकोणती जी बुरशीनाशक आहेत, काही खते आहेत, त्याला खालनं काय सोडायची, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे जो तुम्ही प्लॉट पाहताय <clears throat> हा गुलछडीच्या प्लॉटमध्ये सुद्धा डेंगण्यांची संख्या कमी आहे किंवा दांडीची संख्या खूप कमी आहे आणि जी प्रोडक्शन आहे ह्या प्लॉट प्लॉटमध्ये सुद्धा प्रोडक्शन पूर्णपणे घटलेलं आहे. म्हणजे मागच्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये जे हवामान होतं हे हवामान गुलछडीसाठी अतिशय प्रतिकूल हवामान होतं. अनुकूल हवामान नसल्यामुळं फुटव्यांची संख्या सुद्धा शेतकऱ्या शेतकऱ्यांना मेंटेन झाली नाही आणि मुळकुजीचा प्रादुर्भाव हा कंटिन्यू जाणवला. कारण का थंडीमध्ये काय होतं की दिवस छोटा असतो, रात्र मोठी असते. जे अन्नद्रव्य झाडामध्ये बनलं जातं हे अन्नद्रव्य झाडामध्ये म्हणावं असं बनलं जात नाही. जी पाण्याची रिक्वायरमेंट म्हणतो ही कंदवर्गीय पिकामध्ये थंडीमध्ये खूप कमी असते. बऱ्याच शेतकऱ्यांकडून पाणी व्यवस्थापन व्यवस्थित होत नाही. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा ज्या शेतकऱ्याला गुलछडीमध्ये पाणी व्यवस्थापन, गुलछडीमध्ये किंवा निशिगंधामध्ये ज्या शेतकऱ्याला पाणी व्यवस्थापन जमलं त्याला गुलछडी शेतीमध्ये चांगलं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायस <clears throat> तो शेतकरी उत्पादन चांगलं काढू शकतो. म्हणजे गुलछडीला किंवा निशिगंधाला कंदवर्गीय पिकाला पाणी लागतं किती आणि द्यायचं किती, कंटिन्यू तुम्ही त्यामध्ये वापसा कंडिशन चेक करणं शेतकरी मित्रांनो गरजेचं असतं.
त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता चालूमध्ये जे गुलछडीला प्रॉब्लेम्स जाणवत आहेत त्यामध्ये महत्त्वाचा विषय आला, त्यामध्ये काही शेतकऱ्याला नेमॅटोडचा प्रादुर्भाव जाणवतोय, त्यामुळं पात ही खालच्या साईडने झुकल्यागत होती. काही शेतकऱ्यांना मुळकुजीचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे जे तुम्ही दिलेले अन्नद्रव्य, दिलेली खतं हे झाड <clears throat> व्यवस्थित आपटेक होत नाही झाडाला, त्यामुळं मनावाशी डेंगळे, मनावाशी फुटवे गुलछडीमध्ये निघत नाहीत. शेतकरी काय करतोय, नुसती खतं सोडतोय. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टी करायच्यात, मी तुम्हाला सांगतो. जर तुमची पात ही खालच्या साईडला झुकली असेल तर तीन गोष्टी त्यामध्ये पहिल्यांदा चेक करून घ्या. एक तर तुमच्या गुलछडीला मुळकूज आहे का ती चेक करा. एक तर निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे, गाठी आहेत का मुळावर ते चेक करा. तिसरी गोष्ट, त्यामध्ये मिलीबग आहे का, त्या मिलीबगचा प्रादुर्भाव आहे का तो चेक करा. आणि चौथी गोष्ट, त्यामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे का. बऱ्याच गुलछड्यांना लाल कोळीचा प्रादुर्भाव जाणवलाय, म्हणजे टेम्परेचर कंटिन्यू अप डाऊन होते, कमी जास्त टेम्परेचर झालं की जे प्रजनन म्हणतो आपण लाल कोळीचं प्रजनन स्पीडने होतं. आणि आणि सगळ्यात मोठा शत्रू म्हटलं तर गुलछडीचा एक निमॅटोड, दुसरा मिलीबग आणि तिसरा लाल कोळी आणि चौथा तुमचा मुळकूज. चार गोष्टी गुलछडीमध्ये मेजरली त्यामध्ये जाणवत आहेत. आणि त्यामुळं तुम्ही किती जरी खतं सोडली तरी तुम्हाला <clears throat> जे दांडी दांड्या दांडी निघणार नाही. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना त्यामध्ये रिकमेंड करत असतो की त्यामध्ये तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करा. बऱ्याच शेतकऱ्यांनी ते प्रोडक्ट वापरलं, बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचे रिझल्ट चांगले आले आणि काही शेतकऱ्यांनी ते प्रोडक्ट वापरलं पण त्यामध्ये मेजरली शेतकऱ्यांना मुळकुजीचा प्रादुर्भाव आहे, काही शेतकऱ्यांना लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे, काही शेतकऱ्यांना मिलीबगचा प्रादुर्भाव आहे, तर काही शेतकऱ्यांना आणि त्यामध्ये निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे. पूर्ण प्लॉट स्वच्छ झाल्याशिवाय तुम्ही त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा शेतकरी मित्रांनो वापर करू नका. तुमच्या प्लॉटला मुळकूज आहे, पात खालच्या साईडला झुकलेली आहे, त्यात तुम्ही सदाबहार सोडताय. बरेच शेतकरी म्हणतात की बाबा आम्ही सोडलं, सदाबहार सुद्धा सोडलेलं आहे पण अशी पाच सरळ व्हायला. शेतकरी मित्रांनो, मेजर प्रॉब्लेम काय आणि त्यामुळे तुम्ही सोल्युशन काय करताय हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे पहिल्या चार गोष्टी करायच्या, मगाशी सांगितलं की मग त्या गोष्टी चेक करायच्या, मुळकूज आहे, मिलीबग आहे, लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे, निमॅटोड आहे, चार गोष्टी चेक केल्या आणि तुमचा जर तुम्हाला त्यामध्ये प्रादुर्भाव जाणवला, मिलीबग व्यवस्थापनावर मी व्हिडिओ बनवलाय ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता मेजर महत्त्वाचा विषय त्यामध्ये लक्षात घ्या की तुम्हाला पहिली गोष्ट काय करायची की बाबा मुळकूज असेल तर तुम्हाला ॲलेट एकरी पाचशे ग्रॅम ॲलेट सोडायचं, त्याबरोबर ह्युमिक ॲसिड पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाणी करा आणि तुम्ही वीस गुंठे क्षेत्रात सोडू शकता. तर सेम ब्ल्यू कॉपर पाचशे ग्रॅम ब्ल्यू ब्ल्यू कॉपर पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड तुम्ही ड्रिपने त्यामध्ये सोडू शकता. तिसरं तुम्ही Roku powder, Roku plus humic acid हे मुळकूजसाठी तुम्ही त्यामध्ये सोडू शकता. एकदा मुळकूज तुमची कव्हर झाली की तुम्ही टप्प्याटप्प्याने त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करू शकता. त्याच्याबरोबर आपण एक खताचं शेड्यूल देतोय, खत व्यवस्थापनाचं, फुटव्यासाठी कोणती खतं वापरायची, बारा एकसष्ट झिरो असेल, तेरा चाळीस तेरा असेल, अकरा चव्वेचाळीस अकरा असेल, चौदा अठ्ठेचाळीस झिरो असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, आलटून पालटून आलटून पालटून त्याला एन पी के द्या, सेकंडरी द्या, मायक्रोन्युट्रिएंट द्या, जेणेकरून तुम्हाला जे फुटवे आहेत ते फुटवे शेतकरी मित्रांनो चांगले निघणार आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन केले, काही शेतकऱ्यांनी एस एम एस करते, म्हणजे काही शेतकऱ्यांना रिप्लाय देणं सुद्धा शक्य नव्हतं आपल्या बिझी शेड्यूलमधनं. त्यामुळं आजचा व्हिडिओ आपला तोच उद्देश होता की बाबा नक्की मेजर प्रॉब्लेम्स गुलछडीला झालाय काय आणि त्याच्यावर सोल्युशन आपण व्हिडिओच्या माध्यमातून डायरेक्ट हजारो शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा फोन तर उचलणं आपल्याला शक्य नाही, रिप्लाय देणे शक्य नाही. मग शेतकरी व्हिडिओ पाहून हळूहळू त्यामध्ये इम्प्लिमेंट इम्प्लिमेंटेशन करणं शेतकरी मित्रांनो त्यामध्ये गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो मागच्या दोन महिन्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये जी क्लायमेट म्हणतो, ह्या क्लायमेटमध्ये रोज चेंजेस करायचे, म्हणजे दिवसात तीन ऋतू बदलायचे. सकाळचं धुकं पडायचं, उन्हा दुपारचं ऊन लागायचं आणि संध्याकाळी परत थंडी होते. म्हणजे कंटिन्यू दोन महिने हे पिकांसाठी एकदम स्ट्रेसमध्ये गेले. म्हणजे पिकांना जगणंच मुश्किल झालं, श्वास घेणंच मुश्किल झालं. प्रोडक्शन तर लांबची गोष्ट राहिली, प्रोडक्शन ते झाड किती देणार, पण एकदम प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं खूप काम होतं. म्हणजे क्लायमेटमध्ये दिवसामध्ये जर तुम्हाला तीन ऋतू जर तीन हंगाम किंवा तीन ऋतू जर बदलत असतील, धुकं पडतंय, ऊन लागतंय, परत थंडी आहे, त्यामुळं पूर्ण जे निशिगंधाचे प्लॉट होते, गुलछडीचे प्लॉट होते, पूर्ण ट्रेसमध्ये गेले होते. आता कुठंतरी थोडी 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 सुधारणा व्हायला चालू झालेली आहे. आता कुठेतरी तुम्हाला डेंगळे निघायला चालू होती. किंवा त्यामध्ये <clears throat> मी मागा सांगितले चार गोष्टींचं त्यामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन करा. संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. म्हणजे मी मागा सांगितलं होतं की जे तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट त्यामध्ये वापरणार आहे, पूर्ण झाड तुमचं निरोगी झाल्यानंतर त्याला सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करा. रोग <clears throat> पडलाय त्याच्यामुळे लाल कोळी, मिलीबग आहे, निमॅटोडचा प्रादुर्भाव आहे, मुळकूज आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरलं तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो डेंगळे मिळणार नाहीत, स्टेमची जाडी भेटणार नाही, जे फुटवा आहे हा फुटवा त्यामध्ये निघणार नाही. व्यवस्थित झाड निरोगी झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करा. त्याच्याबरोबर आपण एक फ्री ऑफ कॉस्ट <clears throat> खत व्यवस्थापनाचे शेड्यूल देतोय, ते शेड्यूल ते परफेक्टली तुम्ही फॉलो करा. तुम्हाला जे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट येणार आहे. शेतकरी मित्रांनो माझा स्क्रीन नंबर देतोय, मला फोन करण्यापेक्षा तुम्ही व्हॉट्सअप करा. तुम्हाला जर काही थोड्याशामध्ये प्रॉब्लेम्स आले किंवा फुटव्यासाठी काही प्रॉब्लेम्स येत आहेत, निमॅटोडला काही प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्हाला व्हॉट्सअपला मी रिप्लाय देईन. शेतकरी मित्रांनो, गुलछडी शेतीवर किंवा फुलशेतीवर आपला चॅनल गेली तीन ते चार वर्षाला काम करतोय. शेतकऱ्यांना जसे प्रॉब्लेम्स होत आहेत, शेतकऱ्यांचे कमेंट्स आहेत, त्यावर आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. शेतकरी मित्रांनो, <clears throat> गुलछडी शेतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.